कितीला जायचं आहे?
बरं बरं हो.
बॉन्ड किती जायचं आहे?
काय विषय होता माहिती आहे का? तर सुरुवातीला ह्यांची बैठक बसली होती. आपण काय म्हणलं की शिवजयंती आपण ग्रामपंचायत कार्यालयामार्फत करू आणि वर्गण कोणाची एक रुपया न घेता 3 ते 4 लाख रुपये खर्च ते आपण सगळं करू. कारण आपलं ग्रामपंचायत इलेक्शन जेव्हापासून होतं त्यावेळेस असं आपण काय होतं की निवडणूक लढवायच्या भूमिकेवर ठाम होतो. आणि आपण काय म्हणलो होतं, आमची जी प्रतिमा केली होती की बाबा आपण मराठा आरक्षण विरोधात तर आम्ही शिवजयंती यंदा आपण करू. मग हे म्हणले बारक्या गाड्यांनी हातवर केला, तर मग त्यांनी एक जणांना सांगितलं तर दुसऱ्याला हातवर करायचं. त्यांनी हातवर केला की लगेच हे काय म्हणले, जाती आपलं राजकारण नको आणायचं. मी म्हणलं बरं ठीक आहे, जसं करायचं तसं करून घ्या. मग काल यांना मी म्हणलं याला इकडं करायचं ठरलं होतं का, तसं झालं का? तर मग यांना यायचं ना की लगेच मागच्या वेळेस काय झालं, ग्रामसेवक काय स्वतःच्या अंगावर घेत नाही, माझ्या ॲट्रॉसिटी झाली, काय विषय होता शिपायाचा, सगळं खोटं पण तरी केली. तर मी काय म्हणलं, काल परत ही गडी त्यालाच घेऊन आले सगळे. तर मी म्हणलं काय आहे, फक्त आता इथं जर काही जर झालं त्याला जिम्मेदार घ्यावा, माझ्या लय अंगलट आले, मी 1.5 महिना आतमध्ये होतो, उगत मला विनाकारण हे होतं. त्याच्यात फक्त काय करायची म्हणजे शिवजयंतीची जी कमिटी त्यांनी जिम्मेदारी घ्या, काही जर झालं तर माझ्या अंगलट नको. कारण ग्रामसेवक काय गेल्या वेळी ग्रामसेवकला शिवाय दिला आणि त्यांनी शेवट मी म्हणलं चल ना कंप्लेंट करा, ते गेला नाही, आमचे नाव टाकलं आणि मी आतमध्ये.
तुम्ही म्हणला तर माझा नियम आहे ह्यो. कसला नियम आहे?
नाही नाही, मंडप काढायला लावला.
ग्रामसेवकाला आम्ही कॉल केला.
एक मिनिट.
मंडप कोणाला काढायला लावला?
तू पदावर आहेस का त्या?
नाही नाही, मी पदावर तर नाही, पण मी कोणाला म्हणलो मंडप काढायचं?
मग म्हणला ना तू कमिटीतल्या
कोणाला म्हणलं?
व्हिडिओ होतोय, व्हिडिओ होता, व्हिडिओ होतोय ना.
व्हिडिओ व्हायरल झाला.
तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना, थांबा ना अण्णा.
बॉन्ड द्यायचा, बॉन्ड द्यावाच लागेल.
बॉन्डची कुठला
हे आमचा नियम.
मी काय म्हणलं त्यांना,
नियम कुठे आहे? कुठल्या कायद्यात नियम आहे का? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची असेल तर त्याला बॉन्डवर तुम्हाला लिहून द्यावं लागेल.
कायद्याचा नियम नाही. ऐका ना. मी काय तसं नाही, मी काय म्हणलं, इथं आपण ऐका.
हा, असं आहे काय? हा. हा. बरं ठीक आहे, तू तू जर सरपंच आहेस तू स्वतः, तर तू बोलला असतास तर आम्ही ते ऐकून बी घेतलं असतो. तू त्या पदावर बी नाहीस, तू कसं काय बोलतोस?
पदावरचा विषय नाही, इथं फक्त काय होतं, आज मी काय म्हणलं,
हा. तू बोलतोस कसं काय?
शासकीय जयंती आहे ना, ती जयंती म्हणलं
नाही नाही, आता ते टाकू ना या लोक बहीण भावावर आणि त्या ह्याच्यावर गुन्हा दाखल करून टाकू ना.
आहे असं घ्या ना, काय?
शूटिंग कर, शूटिंग कर, माझे नियम आहे.
तुम्ही म्हणतात माझा नियम आहे, तुमचा नियम म्हणजे
तो नियम म्हणजे हे नियम कुठून आणला तो? नियम कुठून आणला ह्यो? हा. महाराष्ट्रात आहेस का पाकिस्तानमध्ये? ते महाराष्ट्रातच आहे का काय पाकिस्तान मधलं आहे? हा, चुंबळी गाव हे महाराष्ट्रातच आहे का ह्याच्यात आहे? पाकिस्तानमध्ये का? हा? हा.
पण तुमच्या ऐकून घ्या ना, तुमच्या तोंडातून हा शब्द आलाच विषय किती असू
माहिती का, मला म्हणले की मी नाही म्हणले, माझा भाऊ म्हणलेला आहे. अजून बी फोन लावून विचारा, मला फोन केला का नाही.
ते तुम्हाला कोणतरी म्हणलं मंडप काढा, तिला माहित नव्हतं. ऐका, ते तुम्हाला काय म्हणले?
त्यांनी तोंडात सांगितलंय की माझा भाऊ म्हणला.
तुमचा राजकारणी नाही हो इथं महाराज.
राजकारण तुम्ही चालायचं. आपली पात्रता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कॅन्सल करायला, बंद पाडायला तेवढी आपली पात्रता आणि उच्चता नाहीये.
ऐका ऐका, मी तसं म्हणलो नाही. मी उलटी तो का काल ग्रुपवर विभागात तुम्ही
कुठला नियम आणि कायदा आहे?
नका सांगू ते.
आम्हाला बी माहित होऊ द्या.
ग्रामपंचायतची काय
बॉन्डवर द्यावं लागतो.
कुणासाठी काढायची?
ऐका, फक्त इथं काय आहे माहिती
तालुक्यात घ्या बॉन्ड लिहून.
बॉन्डवर परमिशन काढावं लागते हे आम्हाला कळू दे ना, कुठला कायदा आहे ह्यो?
का? मी तसं नाही म्हणत. मी काय म्हणतो, रोज इथं भांडण.
हा, मग? तू बोलतो कस काय मग? तू पदाव बी नाहीस.
ऐका, इथं
तू बोलतो कस काय?
ह्याच्या गुन्हा दाखल करा सगळ्यात आधी.
करायचं नाही, ह्याचं बी नाव आहे हा?
100%. ह्याला घ्या, सरपंचाला घ्या.
तू कळतं का तू कुणाला विरोध करायला लागलास?
त्याच्यात आयला वाचील आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची चूक करायला लागलास तू.
चुकीचा गैरसमज.
हा, तुझं राजकारण 2 दिवसापुरतं नाही.
ऐकून घे.
आयुष्यासाठी सरपंच नाही.
राजकारण मरू तिकडे.
तू आयुष्यभरासाठी चुंबळीचा सरपंच नाहीस. अगर चुंबळी तू विकत घेतलेली नाहीस, हे लक्षात ठेव.
काय करायचं? हे बरोबर नाही पण.
तुझे पक्काले फडफड करायला लागले, तुझे पक्का आम्हाला छटता भेटेल, हे बी ध्यानात ठेव तू.
तुम्हाला सांगतो. हे गाव आहे, छोटस गाव आहे हे.
ऐक.
हे विरोध करून हे उपयोगात नाही बरं का?
महाराजांना विरोध करायला लागली, तुझी पात्रता नाही आणि कुवतही नाही तुझी.
तुम्हाला सांगतोय.
पूर्ण कमिटी आम्ही तुला काय म्हणतो मी, तुझी कुवत बी नाही, नीच माणसा, तुझी पात्रता बी नाही.
ग्रामसेवकाला तुम्ही यायच्या अगोदर आम्ही ग्रामसेवकाला फोन केला.
ते म्हणले सरपंच
एकामेकावर ढकलून उपयोग नाही.
ऐका,
रितसर यांच्यावर गुन्हा नोंद करा. चला, संपला विषय.
तुझ्यावर, तुझ्या बहिणीवर, सरपंचावर
ह्यांच्यामुळे पोट
झालेच असेल.
आणि तुझा कोण तो ग्रामसेवक आहे त्याच्यावर आम्ही रितसर गुन्हा नोंद करणार.
करा ह्यांच्यावर.
चुकी मान्य केली पाहिजे.
आणि स्पष्ट सांगतो गावकऱ्यांना आहे,
एकामेकावर
नाही नाही
ह्याला कुठल्याही जयंतीच्या कार्यक्रमाला बोलायचं नाही. ह्याच्या हातून नारळ फोडला जाणार नाही. ह्याला कार्यक्रमाला बोलवलं जाणार नाही. हे सगळ्या चुंबळीकरांनी ध्यानात ठेवायचंय.
तुमचा राजकारणी विषय तुम्ही जे
यांना कार्यक्रमाला बोलवायचं नाही.
मग
तुम्ही बोललात.
यांना कार्यक्रमाला बोलू नका, यांना उद्घाटनाला बोलू नका. यांची पात्रता नाहीये महाराजाला का महाराजांच्या कार्यक्रमाला यायची.
3 ते 4 लाख रुपये सगळ्यात जास्त.
हा.
भैया, तू
यांच्यावर बहिष्कार टाका गावाने. यांची कुवत नाहीये महाराजाची जयंती करण्याची सुद्धा.
जी माणसं आपल्या पुढे कधी समोरासमोर येत नाही, त्यांना उगाच येऊन ते कसं बोलत होतं.
गावचा बाप आहेस.
तुमचं आम्हाला काय करायचंय?
हा?
तुम्ही शब्द म्हणून कसं काय केलं म्हणून?
गाव चालतो काय? हे गाव सगळे तुझ्या ह्याच्यावर चालतंय काय?
बॉन्ड आणि बिंड.
गावातल्या चुली चली तू.
काहीच नाही.
हा?
बॉन्ड कुठून आणतो?
त्याच्यावरच आम्ही तुझ्यावर रितसर गुन्हा दाखल करणार आहे.
अरे ह्याला संगत घेऊन जाऊन डायरेक्ट गुन्हेगार असतात, ह्याला मोकळा काय सोडायचं इथं?
याच्यात एक किती शिव्या दिल्या त्यांनी.
आहे का तुझ्यापाशी व्हिडिओ तो?
ऐका मागच्या
व्हिडिओ आहे का तुझ्यापाशी?
परमिशन पाहिजे.